अलीकडे व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमधून खरं तर विचारवंतांची मोठ्या प्रमाणामध्ये सोशल मीडियावर चर्चा होते आणि व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमधल्या आणि फेसबुक युनिव्हर्सिटीमधल्या शिकलेले अनेक विचारवंत बाहेर पडतात आणि अनेक भन्नाट कल्पना घेऊन ते खरं तर चर्चेला उधाण आणतात. अशीच एक चर्चा सध्या सुरू आहे की फातिमा शेख ह्या घडल्याच नाही. खरं तर आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये महात्मा ज्योतिराव फुले असतील, सावित्रीमाई फुले असतील, यांनी खरं तर या देशातल्या किंवा या महाराष्ट्रातल्या शोषितांना, कष्टकऱ्यांना लढण्याचं बळ दिलं आणि त्या सावित्रीमाई फुले यांच्या शाळेत शिकलेल्या आणि शिक्षिका असलेल्या फातिमा शेख ह्या अस्तित्वात नव्हत्या, त्या घडल्याच नाही. या संदर्भाने चर्चा आता आपण होताना पाहतोय. खरं तर या व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमध्ये असेल किंवा फेसबुक किंवा सोशल मीडियावरल्या अनेक चर्चा बघून शहाणे लोक देखील भांडायला लागतात, म्हणून याच्या हा जो काही प्रपंच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करायचा ठरवलेला आहे. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शैक्षणिक क्रांतीमुळे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समतेच्या आंदोलनामुळे आपण पाहतोय 1960 नंतर ज्या काही शिक्षणाची जी काही दारे उघडली आणि 60 नंतर अनेक जण डिग्र्या घेऊन बाहेर पडले, अनेक सुशिक्षितांची फळी देखील मोठ्या प्रमाणात निर्माण झाली. याच विचारवंतांनी 60 नंतर शिकून पुढे आलेल्या युवकांनी हा इतिहास जो आहे दबलेला इतिहास बाहेर काढण्याचं काम केलं. काहींनी कथा कादंबऱ्यांच्या माध्यमातून, काहींनी आत्मकथनांच्या माध्यमातून आपल्या समाजाच्या व्यथा, कथा, वेदना या खऱ्या अर्थानं मांडायला सुरुवात केली. तर काहींनी इतिहासाच्या बाबतीमध्ये किंवा वैचारिक लिखाण करून अनेक ज्या काही दबलेला इतिहास आहे तो इतिहास बाहेर काढण्याचं काम अनेक विचारवंतांनी 1960 नंतर मोठ्या प्रमाणात केल्याचं आपल्याला दिसून येते. त्यामध्ये हरी नरके हे खऱ्या अर्थानं फुले शाहू आंबेडकरांच्या अभ्यासाचे ऐतिहासिक पुरावे गोळा करण्याचं काम मोठ्या प्रमाणामध्ये महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या संदर्भाने जर काम कोणी केलं असेल ते अलीकडच्या काळामध्ये दिवंगत हरी नरके यांनी केलेलं आपल्याला दिसून येते. आता एक आपल्या लक्षात येईल की सध्या जी चर्चा सुरू आहे की फातिमा शेख ह्या घडल्याच नाही, सावित्रीमाई फुले यांच्या शाळेमध्ये शिकलेल्या मुक्ता साळवे खरं तर इथल्या व्यवस्थेला प्रश्न करतात की आमचा धर्म कंचा, आणि मग हेच मोठं दुखणं इथल्या पुरुष प्रधान संस्कृतीचं आहे हे आपल्याला प्रश्न कशी विचारू शकते, आपल्या व्यवस्थेला प्रश्न कशी विचारू शकते, याचं दुखणं आजचं नाही तर सावित्रीमाई आणि महात्मा ज्योतिराव फुले यांच्या शैक्षणिक क्रांतीमधून अनेक विद्यार्थी समोर आले आणि ह्या क्रांत्या घडत गेल्या. खरं तर ही पुरुष प्रधान संस्कृती भारतामध्ये आजची नाही तर ही अलीकडच्या काळात जेव्हा आपण विचार करायला जातो तेव्हा या पुरुष प्रधान संस्कृतीने इथल्या स्त्रियांना दाबून टाकलेलं होतं, त्यांचा आवाज दाबलेला होता. सावित्रीबाई फुले आणि राष्ट्रपिता ज्योतिराव फुले यांच्या कार्याने हा आवाज खऱ्या अर्थानं अतिशय प्रगल्भ झाला आणि हा आवाज, दबलेला आवाज खऱ्या अर्थानं बोलू लागला आणि सावित्रीबाई फुले यांच्या रूपाने खऱ्या अर्थानं एक शिक्षिका मिळाली, एक मुख्याध्यापिका मिळाल्या आणि यांच्या या सामाजिक कार्यामुळे, सामाजिक क्रांतीमुळे अनेक मुली शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आल्या. त्यामध्ये आपण पाहतोय मुक्ता साळवे असतील किंवा अनेक त्यांच्या विद्यार्थिनी असतील, परंतु फातिमा शेखच्या बाबतीमध्ये जेव्हा आपण विचार करायला जातो तेव्हा खरं तर आजच्या काळामध्ये पहिली मुलींची शाळा काढणाऱ्या सावित्रीबाई फुले ह्याही होऊन गेल्याच नाही असा देखील मतप्रवाह या व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमधून उद्या येऊ शकतो. परंतु आपण मात्र जागृत राहून खऱ्या अर्थानं याच्याकडे एक वैचारिक भूमिकेने आणि खऱ्या अर्थानं समतेच्या भूमिकेने जर पाहिलं, धार्मिक चष्मे जर आपण काढून पाहिले तर आपल्याला फातिमा शेख किंवा सावित्रीबाई फुले किंवा राष्ट्रपिता ज्योतिराव फुले यांचं कार्य आपल्याला समजू शकते. फातिमा शेख ह्या घडल्याच नाही, परंतु फातिमा शेख ज्या समुदायातून येतात त्या समुदायामध्ये अशी क्रांती घडलेली आहे का? तर आजही आपण पाहतोय की ज्या समुदायातून फातिमा शेख येतात त्या समुदायातली स्त्री आजही गुलाम आहे. खरं तर स्त्रियांच्या गुलामगिरीमध्ये ही पाळेमुळे ज्या फातिमा शेखवर जे आरोप होत आहेत की त्या घडल्याच नाही, त्या घडून गेल्याच नाही आणि फातिमा शेख हे नावच मुळात बोगस आहे असं ज्या पद्धतीने व्हॉट्सअप आणि फेसबुक आणि सोशल मीडियामध्ये सांगितलं जातंय, खरं तर ही शोकांतिका आहे. कारण आज आपण पाहतोय की त्यांच्या समुदायाचं काही वाटतं का, तर नाही. मुळामध्ये मुद्दा असा आहे की याच्यावरती बोलावं तर केवळ आणि केवळ जे लोक समतेला मानतात, संविधानाला मानतात, समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्यायाची मूल्ये जे आपल्या जीवनामध्ये अंगीकारतात आणि या मूल्याला जीवनाची मूल्ये समजतात अशीच लोक फातिमा शेखच्या नावाने जेव्हा चर्चा होते तेव्हा फातिमा शेख ह्या होत्या या चर्चेला ते खऱ्या अर्थानं पुढे येतात आणि युक्तिवाद करायला लागतात. आपण पाहतोय की फातिमा शेखच्या समुदायातील किती लोकांनी फातिमा शेख यांचं समर्थन सोशल मीडियावरती केलं, जर असं पाहिलं तर आपल्याला फार सापडणार नाही. अगदी बोटावर मोजणे इतकी लोक, अनेक विचारवंत देखील आहेत, महाराष्ट्रामध्ये आहेत, देशभरामध्ये आहेत, परंतु एकाही विचारवंताला, मी मुस्लिम विचारवंतांबद्दल बोलतोय, अशा मुस्लिम विचारवंताला एकालाही फातिमा शेख यांच्या अस्तित्वासंदर्भामध्ये किंवा फातिमा शेख यांच्या कार्याबद्दल किंवा फातिमा शेख यांच्यावर होणाऱ्या ज्या काही चिखलफेक आहे त्याच्याबद्दल मात्र इथल्या एकाही मुस्लिम विचारवंताला किंवा मुस्लिम लोकांना याबद्दल काहीच का बोलावं असं वाटलं नाही? कारण त्यांचा जो काही समाज आहे, त्यांचा जो काही समुदाय आहे तो आजही स्त्रियांना गुलामीतच ठेवतोय हे तुम्हाला मला नाकारता येणार नाही. आणि मग फातिमा शेख यांचा समुदाय किती किती पुढे गेलाय हा जर आपण शोध घेतला तर आजही 3 तलाकमध्ये अडकलेल्या स्त्रिया, बुरक्यामध्ये अडकलेल्या स्त्रिया आज पुढे येतील काय? तर अजिबात नाही. आणि मग फातिमा शेखचं समर्थन करायला ना मुस्लिम स्त्री समोर आली ना मुस्लिम बांधव पुढे आला. बाकीच्यांचं जाऊ द्या, परंतु ज्या मुस्लिम समुदायाचं प्रतिनिधित्व म्हणून आपण त्यांच्याकडे पाहतो त्या मुस्लिम समुदायातली एकही स्त्री फातिमा शेख यांचं समर्थन करायला आल्या नाहीत किंवा फातिमा शेख यांच्या बाजूने उभ्या राहिल्या नाहीत, हा खरं तर फातिमा शेख यांच्यावरचा अन्याय आहे. मग ही पाळेमुळे कुठं आहेत? ही त्या धर्मात, म्हणजे जो मुस्लिम धर्म असू द्यात की इकडे हिंदू असू द्यात किंवा एकूण इथली या भारताची सामाजिक व्यवस्था असू द्यात, ही जी काही पुरुषप्रधान व्यवस्था आहे, या पुरुषप्रधान व्यवस्थेला फातिमा शेखच काय, इथली कोणतीच स्त्री ही पुढे जावी, तिनं मोठं व्हावं, तिनं शिकावं आणि तिनं काहीतरी क्रांती करावी हे त्यांना मान्य नाही. आणि म्हणून येत्या काळामध्ये जसं फातिमा शेखचं अस्तित्व नाकारलं जात आहे, तसंच येत्या काळामध्ये सावित्रीबाई फुले देखील घडल्याच नाही असं म्हणायला देखील ही व्यवस्था पुरुषप्रधान मानसिकता कमी करणार नाही. आणि म्हणून सावित्रीबाई फुले असतील किंवा फातिमा शेख असतील किंवा मुक्ता साळवे असतील, या स्त्रियांच्या बाबतीमध्ये जर आपण विचार करायला गेलं तर यांचं समर्थन करण्यासाठी इथला खरं तर सनातनी मानसिकतेने, पुरुषप्रधान मानसिकतेने जगणारा माणूस यांचं समर्थन करत नाही किंवा यांच्या समर्थनामध्ये बोलत नाही. आणि म्हणून आज आपण पाहतोय फातिमा शेखच्या अस्तित्वाचा प्रश्न किंवा फातिमा शेख ह्या घडल्याच नव्हत्या असं जेव्हा या सगळ्या चर्चेमध्ये येतं तेव्हा मात्र कुठलीही मुस्लिम स्त्री, दुर्दैव याचा असा आहे की त्या समुदायातली कोणतीही मुस्लिम स्त्री या बाबतीत बोलायला तयार नाही किंवा ती बोलत नाही, नव्हे तिला बोलण्याची परमिशनच नाही, मुभाच नाही. आणि म्हणून आज आपण पाहतोय जे काही धर्माचं जे काही गुलामगिरी, जे काही धर्माचं जे काही बंधन आज आपण पाहतो या स्त्रियांवरती आलेले आहेत, खरं तर या स्त्रियांवरती लोकांनी बोललं पाहिजे. फातिमा शेख झाल्या होत्या का नाही होत्या ही चर्चा थोडी आपण बाजूला ठेवूयात, परंतु आज असंख्य फातिमा अशा आहेत की ज्यांचं अस्तित्व धोक्यात आलंय, ज्या फक्त चूल आणि मूल एवढ्या पुरत्याच, त्या फक्त फॅक्टरी बनल्यात मुलं पैदा करण्याची. आणि म्हणून आपण एक लक्षात घेतलं पाहिजे, त्या फातिमाबद्दल पुरोगाम्यांनीही बोललं पाहिजे आणि खरं तर इथल्या सर्वच जे लोक स्त्री पुरुष समानता मानतात, जे लोक खऱ्या अर्थानं पुरोगामित्व मानतात, जे लोक जातीयताची लढाई लढत आहेत, अशा सर्वच समतेच्या लढ्यामध्ये काम करणाऱ्या आणि समतेच्या लढ्याला पाठिंबा देणाऱ्या सर्वांनी आजच्या फातिमाबद्दल बोललं पाहिजे. परंतु आजच्या फातिमाबद्दल बोलण्याची डेअरिंग मात्र इथल्या कोणामध्ये नाही. त्या फातिमाबद्दल आपण बोलतोय, खरं त्या फातिमा होऊन गेल्या हे कोणी नाकारू शकत नाही, परंतु जाणीवपूर्वक त्याच्यावर चर्चा करणं जर घडून आणल्या जात असेल तर आजच्या फातिमाबद्दल काय? आजची फातिमा शेख घराघरामध्ये आहे, ती भुरक्यामध्ये वावरते, तिला धर्माचा तिच्यावर पगडा आहे, या धर्मव्यवस्थेनं तिला दाबून टाकलेलं आहे. ना तिला मस्जिदमध्ये परमिशन आहे, ना तिला ती ना तिच्या म्हणण्यानुसार चांगलं जगू शकते. म्हणजे याचा अर्थ काय, तर आजच्या फातिमा शेखला खऱ्या अर्थानं मुक्त करण्यासाठी मुस्लिम समुदायातून कोणी पुरोगामी मुस्लिम पुढे येतील काय, किंवा स्त्रिया पुढे येतील काय, मुस्लिम विचारवंत पुढे येतील काय, हे खरं तर या विचारवंतांनी पुढे आलं पाहिजे आणि खऱ्या अर्थानं आजची फातिमा वाचवली पाहिजे. कालच्या फातिमा शेख होत्या हे कोणीच नाकारू शकत नाही, परंतु या निमित्तानं जी काही चर्चा घडून आलेली आहे, पुरुष प्रधान मानसिकतेला स्त्रियांचं अस्तित्व मान्य नाही, त्या सावित्रीमाई असोत, जिजाऊ असोत किंवा इकडे फातिमा शेख असोत, हे खरं तर या पुरुष प्रधान मानसिकतेला ते पटत नाही. तिनं निर्णय घ्यावा, तिनं कुठेतरी राज्यकारभार केला असं मान्यच होत नाही, कारण ही पुरुष प्रधान मानसिकता मान्य होऊ देत नाही. आणि म्हणून त्या फातिमाचं सोडून द्या, आजच्या फातिमावर खरं तर मीडियानेही चर्चा केली पाहिजे, मुस्लिम स्त्रियांनीही चर्चा केली पाहिजे आणि इथल्या पुरोगामी विचारधारेला मानणाऱ्या, समतेच्या विचारधारेला मानणाऱ्या सर्वांनीच खरं तर आजच्या फातिमा शेखला मुक्त करण्यासाठी चर्चा केली पाहिजे. स्त्रियांची गुलामी आजची नाही, परंतु स्त्रियांची गुलामी आजची नाही, परंतु आजही अनेक समाजामध्ये, अनेक धर्मामध्ये स्त्री गुलामच आहे. आणि म्हणून या गुलामीच्या मानसिकतेतून, तिला गुलाम ठेवण्याच्या मानसिकतेतून फातिमा शेखवर प्रश्नचिन्ह निर्माण होतात. अशा असंख्य फातिमा, असंख्य मुक्ता साळवे, असंख्य सावित्री आजही गुलामीचं जीवन जगत आहेत. या सर्वांना बाहेर काढणं खरं तर पुरोगाम्यांचं काम आहे आणि इथल्या खऱ्या अर्थानं जे समतेच्या लढ्यामध्ये आणि जातीयतेच्या लढ्यामध्ये समोर आहेत, या सर्वांनी त्याचा खरं तर विचार केला पाहिजे. फातिमा होत्या की नव्हत्या ही चर्चा करण्यापेक्षा आजच्या फातिमाला मुक्त करणं हे अधिक गरजेचं आहे. धन्यवाद.